नमस्कार मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदा गुढीपाडव्याला ग्रहांचा दुर्मिळ संयोग जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शशराजयोग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आलाय. त्यातच शनिकृपेने तीन राजयोगामुळे काही राशींचं नववर्ष अपार श्रीमंती आणि नव्या नोकरीने सुरू होऊ शकतं. नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, कोणत्या राशींच्या व्यक्तीला आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडून येऊ शकतात, त्यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला या संबंधित माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस शोभन नाम संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा प्रारंभ होतोय. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळपासूनच शशराजयोग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग जुळून येत आहे. हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आलाय. यातील शशयोग हा शनीच्या प्रभावानं तयार होत असल्यानं प्रभावित राशींवर शनीच्या कृपेचा जणू पाऊसच पडणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्यानं शनीसह मंगळ सुद्धा प्रभावित राशींना विकास आणि प्रगतीची भेट देऊ शकतो. म्हणूनच गुढीपाडव्यापासून काही विशेष राशींना गोड दिवस सुरू होऊ शकतात. त्यात पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी. मेष आणि धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देण्याचे स्थान मानले जाते. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींना या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभही होऊ शकतो. मेष राशीच्या व्यक्तींना सुख मिळू शकतं. तर तुम्ही सुद्धा नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मेष राशीच्या व्यक्ती मात करू शकतील. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. शिवाय कुटुंबातील वातावरणही आनंदी राहू शकतं. बेरोजगारांना नोकरीच्या संधी चालून येऊ शकतात. शिवाय पगार ठरवताना मेष राशीच्या व्यक्तींना वाणीत माधुर्य ठेवावं लागेल असा सल्ला दिला जातोय. त्यानंतरची भाग्यवान रास आहे वृषभ रास. शनिदेव वृषभ राशीच्या गोचर कुंडलीत अकराव्या स्थानी गोचर करत आहेत. तर हे राजयोग वृषभ राशीच्या लाभस्थानी तयार होत आहेत. या स्थानी वृषभ राशीच्या धनस्वामीचं वास्तव्य आहे.
येत्या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींना बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग जुळून येत आहे. नोकरदार वर्गांना रातोरात नशीब पालटण्याची संधीही मिळू शकते. वृषभ राशीच्या व्यक्तींना नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळही लाभू शकतं. वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकते. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्ती महत्वाला साहस आणि पराक्रमाचे जोड लाभू शकते. गुढीपाडव्याला या तीन शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांना हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. प्रगती आणि यशाचे मार्ग खुले होणार आहे. शिवाय या काळात वृषभ राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधीही मिळू शकतात. या काळात आयुष्यातील अनेक संकटही दूर होऊ शकतात. शिवाय या काळात आर्थिक स्थिती मजबूत होऊन कुटुंबातील वातावरण आनंदी राहू शकतं. त्यानंतरची तिसरी भाग्यवान रास आहे मकर रास. आता गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शशराजयोग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे. या तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे मकर राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहे. त्यामुळे येत्या काळात मकर राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. शिवाय मकर राशीच्या व्यक्तींचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. ज्या व्यक्ती आपल्या विरुद्ध असतील ते आपल्या पाठीशी उभे राहणार असल्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी मकर राशीच्या व्यक्तींना एक पाऊल स्वतः पुढे टाकावं लागू शकतं. शिवाय हिंदू नववर्षात मकर राशीच्या व्यक्तींना वाडवडिलांच्या संपत्तीतून मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. शिवाय मकर राशी कर्जमुक्त होऊ शकतात. तसेच मकर राशी मकर राशीवर शनिदेवाची कृपा लाभल्याने पूर्वकर्माच्या चांगले फळ प्राप्त होऊ शकतं. एखादा जुना विवाद सोडवता येऊ शकतो, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. आधी सांगितल्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार तीस वर्षानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रहांचा दुर्मिळ संयोग तयार होईल. या दिवशी शशराजयोग, अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग एकत्र येत आहे. याचा प्रभाव आणखी काही राशींवर पडणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र मेष राशीत असेल, जो नवीन सुरुवात आणि लतेचे प्रतीक आहे. त्यामुळे वर्षभरात नवीन योजना आणि उपक्रमांसाठी अनुकूल वातावरण निर्माण होण्यास मदत होऊ शकते. त्याचबरोबर या दिवशी सूर्य मीन राशीत असेल, जो अध्यात्म आणि ज्ञानाचं प्रतीक आहे.
ही ग्रहस्थिती व्यक्तीला आत्मचिंतन आणि आध्यात्मिक वाढीसाठी प्रेरित करू शकेल आणि याचा प्रभावही आणखी काही दोन राशींवर दिसू शकतो. त्यात चौथी भाग्यवान रास आहे मिथुन रास. गुढीपाडवा हा मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले दिवस घेऊन येऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. शिवाय करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधीसुद्धा चालून येऊ शकतात. अचानक मिथुन राशीच्या व्यक्तींना धनलाभही होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. शिवाय या राजयोगामुळे काही अडचणी दूर होऊ शकतात. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये न्यायालयीन प्रकरणात अपेक्षित यश सुद्धा मिळू शकतं. नोकरी करणाऱ्यांना यशासोबतच काही मोठी जबाबदारीही मिळू शकते. शिवाय मिथुन राशीच्या व्यक्तींच्या संपत्तीमध्ये आणि प्रतिष्ठेमध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतरची पाचवी भाग्यवान रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी गुढीपाडवा लाभदायक ठरू शकतो. या काळात उत्पन्नाच्या नवीन माध्यमातून पैसे मिळवण्यात धनुराशीच्या व्यक्ती यशस्वी होऊ शकतात. धनुराशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. शिवाय कामाच्या ठिकाणी धनुराशीच्या व्यक्तींची प्रगती होऊ शकते. या राशीच्या व्यक्तींच्या पगारातही वाढ होऊ शकते. शिवाय नोकरदारांना प्रमोशन मिळू शकतं. या काळात तुम्हाला व्यवसायामध्ये चांगले यशही लाभू शकते. म्हणूनच घरात आनंदी आनंद असू शकतो. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याला तयार होणाऱ्या या ग्रहांच्या दुर्मिळ संयोगामुळे काही विशेष राशींचे नववर्ष अपार श्रीमंती आणि नव्या नोकरीने सुरू होऊ शकतं. या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते. यांच्या आयुष्यात अनेक स्वरूपात बदल होऊ शकतात आणि गुढीपाडव्यापासून या पाच राशींची गोड दिवसही सुरू होऊ शकतात.